नमस्कार, मी ज्योती सूर्यवंशी ड्रायऑन ॲग्रोमध्ये आपलं स्वागत करते. मी केसराची शेती केली आणि ही केसराची शेती दहा बाय दहाच्या रूममध्ये स्वतःच्या घरी कशी केली जाते हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची आपण ही उभारणा केलेली आहे. एकाखाली एक आपण रॅक ठेवले आहेत, तशाच हे प्लास्टिकचे जे आहेत हे ट्रे सुद्धा त्याला लावलेले आहेत. या फुलाची माहिती पण तुम्हाला मी देऊन टाकते. हे बघा, हे किती सुंदर फुल आलेलं आहे. हे केसराचं फुल आहे. याला पण वेगवेगळी नावं आहेत. हे जो पर्पल कलरचा भाग आहे, जांभळ्या कलरचा भाग आहे, याला पेटल्स असं म्हणतात. आणि हा आहे स्टिग्मा. हा स्टिग्मा म्हणजेच मुळात केसर आहे. हे केसर आलेलं आहे. आणि हा जो येल्लो कलरचा भाग दिसतोय, हा येल्लो कलरचा भाग म्हणजे स्टिग्मा. तर याची मार्केटमध्ये खूप ठिकाणी डिमांड आहे. डिमांड म्हणायचं म्हटल्यावर माउथ फ्रेशनर ज्या कंपन्या असतात, तसंच कॉस्मेटिक कंपन्या असतात, यासाठी हे पेटल्स आणि स्टेमनची खूप डिमांड आहे. आणि केसराची डिमांड तुम्हाला माहिती आहे, आयुर्वेदिक ठिकाणी तुम्हाला वापरता येतात, कॉस्मेटिक ठिकाणी वापरता येतात. साधारणतः आपल्यामध्ये प्रेग्नंट ज्या बायका असतात त्यांच्यासाठी केसरांचं जे आहे ते उपयोगात येतं. ही जी आता तुम्ही फुलं बघितली तर याची जे उत्पन्न जे मला निघणार आहे, तुम्ही मार्केटमध्ये सुद्धा हे देऊ शकता. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की कॉस्मेटिक कंपनी किंवा आयुर्वेदिक कंपनी आणि माउथ फ्रेशनर कंपनी यामध्ये तुम्हाला पूर्ण फुलाची डिमांड असू शकते. तर सॅफ्रॉन फार्मिंगबद्दल सांगायचं झालं तर सॅफ्रॉन फार्मिंग म्हणजे केसराची शेती. ही केसराची शेती अक्षरशः आपण घरीही करू शकतो. तर ही कशी होते, तर काश्मीरचं जे वातावरण असतं ते काश्मीरचं वातावरण तुम्हाला घरी क्रिएट करायचं असतं. आणि मुळात म्हणजे जी अर्धा एकरामध्ये तुम्ही शेती करता ती आपण दहा बाय दहाच्या रूममध्ये करू शकतो. मुळात म्हणजे सॅफ्रॉन फार्मिंग ही एक हे एरोपॉनिक शेती आहे. हे एरोपॉनिक म्हणजे काय, तुम्हाला एक बंदिस्त रूममध्ये कंद लावलेले असतात, त्या कंदांची निर्मितीपासून तुम्हाला सॅफ्रॉन मिळत असतं. सॅफ्रॉन याचा अर्थ केसर, केसराचे जे कंद आहेत हे कुठे मिळतात, तर हे काश्मीरमध्ये मिळतात सगळ्यात जास्त प्रमाणात. म्हणजे मुळात म्हणजे भारतामध्येही काश्मीरमध्ये केसराची शेती केली जाते, इतर कुठल्याही ठिकाणी केसराची शेती होत नाही. अशा केसरांची शेती आपण घर बसल्या आपल्या घरी एखाद्या दहा बाय दहाच्या रूममध्ये करू शकतो. तर हे आम्ही तिथे जाऊन काश्मीरला गेलो, दोन तीन वेळेस तिथे गेलो आणि तिथे आम्ही सर्च केलं, विचारणा केली, या कंदांची माहिती घेतली आणि मग आम्ही हा निर्णय घेतला की आपल्याला सॅफ्रॉनची शेती करायची आहे. आणि त्यानंतर सॅफ्रॉनची शेती करण्यासाठी सुद्धा तुम्हाला काश्मीरच्या वातावरणाशी रिलेटेड आपल्याला इथे घरी वातावरण तयार करावं लागतं. यासाठी तुम्हाला काही उपकरणं लागतात. तर ती कोणकोणती उपकरणं आहेत त्याची सुद्धा माहिती आहे. त्याची माहिती अशी की तुम्हाला काश्मीरच्या वातावरणाइतके तुम्हाला रूम थंड करावी लागते, यासाठी तुम्हाला चिलर लागतं. तसंच वातावरणामध्ये आर्द्रता निर्माण करण्यासाठी ह्युमिडिफायर लागतं. आणि तसंच ही आर्द्रता जास्त होते कधी प्रमाणात कधी कमी होते, तर याला कंट्रोल करण्यासाठी डिह्युमिडिफायर लागतं. आणि तसंच ही शेती उघड्या वातावरणात म्हणजे काश्मीरमध्ये शेतामध्ये होत असते, यासाठी आपल्याला सूर्यापासून मिळणारे जे किरण असतात युव्ही लाईट, यासाठी सुद्धा एक लाईट असते, ती लाईटचा सुद्धा आपण यामध्ये उपयोग करतो. ही जी उपकरणं आहेत ती ऑटोमॅटिक डिव्हाइस सिस्टीमनी चालू होतात. हे उपकरणं तुम्ही या ॲटो डिव्हाइस सिस्टीमची जी उपकरणं आहेत त्याची जे ॲप आहेत त्यानुसार तुम्ही ॲटो रनसुद्धा करू शकता. एखाद्या वेळेस तुम्ही बाहेरगावी गेले तर तुम्ही त्या ॲपच्या साहाय्याने यांना रन करू शकता. सांगण्याचा पर्पज हा आहे की तुम्ही एका माणसाने सुद्धा ही शेती तुम्ही चालवू शकता. आणि केसराच्या कंदांची माहिती द्यायची झाली किंवा त्यांचं लाईफ सर्कल सांगायचं झाले तर एक कंद तुम्ही सात वर्ष याची लाईफ आहे. आणि याचा सर्कल सांगायचा झाला तर ऑगस्ट ते डिसेंबरपर्यंत हा ॲक्टिव्ह फ्लावरिंग स्टेज असतो. या स्टेजमध्ये ऑगस्ट ते डिसेंबरमध्ये हा फ्लावरिंग देत असतो. तसंच जानेवारी ते मार्चमध्ये हा मल्टिप्लिकेशन स्टेज असते, म्हणजे एका कंदाला तीन चार कंद, छोटे छोटे कंद लागत असतात. एका कंदापासून तीन चार कंदांची निर्मिती होत असते. आणि एप्रिल ते जूनपर्यंत हे यांची जी ॲक्टिव्ह नसतात, डिॲक्टिव्ह असतात, त्यांच्यामध्ये काहीही हालचाल किंवा त्यांच्यामध्ये काहीही निर्मिती होत नाही. आणि ही शेती पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे. ऑर्गॅनिक म्हणायचं म्हटल्यावर या शेतीला जी आपण घरी करतो या शेतीमध्ये अजिबात पाणी लागत नाही, तसंच मातीही लागत नाही आणि प्लस खतही लागत नाही. त्यामुळे ही पूर्णपणे ऑर्गॅनिक शेती आहे. तसेच याच्या कॉस्टिंगबद्दल जर सांगायचं झालं तर मी याला साधारणतः सहा लाख रुपये मी याला इन्व्हेस्ट केलेले आहे. आणि आता फ्लावरिंग स्टेज चालू चालू आहे. या फ्लावरिंग स्टेजमध्ये मला साधारणतः दीड लाख रुपये निघतील अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्यानंतरही जसं मल्टिप्लिकेशन होत राहील आणि परत दीड दोन वर्षामध्ये माझे ही जी कॉस्टिंग मी लावलेली आहे ती पूर्णपणे रिकवर होईल अशी माझी अपेक्षा आहे. ज्याला कोणाला केसराच्या शेतीबद्दल अधिक माहिती हवी असेल त्यांनी आमच्याशी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. नमस्कार.